नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवूया भेंडी फ्राय. भेंडी फ्राय बनवण्यासाठी आपण पाहू शकता या ठिकाणी आम्ही अशा ताज्या ताज्या कोवळ्या कोवळ्या अशा भेंड्या आणलेल्या आहेत आणि ह्या भेंड्यांपासून आपण भेंडी फ्राय बनवूया. भेंड्या आहेत ना, ते स्वच्छ धुतल्यानंतर कपड्यांनी चांगल्या स्वच्छ कपड्यांनी चांगल्या पुसल्या, पुसून मग आम्ही आपल्याला दाखवतो कशा कटिंग करायच्या. हे बघा, अशा प्रकारे कटिंग करायचं आणि मग नंतर अशी अशी भेंडी कटिंग करून घ्या. आपण पाहू शकता सर्व भेंडी आहेत ना, आम्ही देठाकडील भाग आणि शेपटीकडील भाग जरा कटिंग करून घेतले आहेत आणि आपण हे जरा उभ्या उभ्या कटिंग करून घेऊया, जेणेकरून मीठ मसाला छान लागेल. दाखवतो, हे बघा, अशा प्रकारे उभ्या कटिंग करून घ्या आणि मग नंतर ह्याचे पण दोन भाग करायचे. हे बघा, अशा प्रकारे हे दोन भाग करायचे भेंडीचे, दुसऱ्या पण भेंडीचे, म्हणजे असे एका भेंडीचे असे चार समान भाग करा. तुम्हाला पाहिजे तेवढे बारीक करायचे आहेत तेवढे करू शकता. हे बघा किती सुंदर दिसत आहेत ना. हे बघा, भेंडी चांगल्या प्रकारे उभ्या कटिंग करून झाल्या आहेत. मी जवळून दाखवतो बघा, अशा प्रकारे कटिंग करून घ्या, जेणेकरून आपण ना कुरकुरीत मजेदार भेंडी फ्राय छान प्रकारे करून खाऊ शकतो. म्हणजे बारीक रवा घ्यायचा आहे आणि या रव्यामध्ये आपल्याला मसाले ॲड करायचे आहेत, कोणते ते सांगतो. चला, सुरुवातीला 1 चमचा धना पावडर घेऊया, त्या रव्यातच टाकायचं आहे आपल्याला बघा. आणि मग नंतर हा लाल मिरची पावडर 1 चमचा टाकूया. चला, ही आहे मालवणी मसाला 1 चमचा, अर्धा चमचा, हां बस. थोडीशी हळद ॲड करा बस. हे थोडंसं चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे यावरती. जर भेंड्यांवरती मीठ टाकलं ना तर भेंडी ओली होणार, म्हणून भेंड्यांवरती मीठ मसाला इतक्यात नाही टाकायचा. आणि हे जे आहे ना, हे चाळून घेतलेला बेसन आहे, बेसन, आणि ते सुद्धा आपण यामध्ये ॲड करूया. 1 चमचा ॲड केला आहे, अजून 1 चमचा ॲड करूया. चला, 2 चमचे ॲड केलेला आहे, अजून थोडंसं ॲड केलं तरी चालेल. 3 चमचे बेसन आम्ही ॲड केलं आणि मग हे मिश्रण मिक्स करा. हे बघा, अशा प्रकारे मिक्स करा. वाटीमधलं सर्व मिश्रण आम्ही चमच्याच्या सहाय्याने मिक्स करून घेतले. कटिंग केलेल्या भेंड्यांवरती पसरवून घ्या. हे बघा, आम्ही बघा कशा प्रकारे पसरवत आहोत. हे बघा, पाणी वगैरे टाकायचं नाही, त्या भेंड्यांना स्वतःचं असं पाणी सुटेल त्याच्यामध्येच आपल्याला कालवायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे कालवायला घ्या. बघा, असे असे सुटसुटीत मस्त प्रकारे होतात की नाही बघा. थोड्या वेळाने ना हे ओलसर होतील, दमट होतील आणि मग नंतर हे ओलसर दमट झालेले भेंड्या आहेत ना, तेलामध्ये कडकडीत तेलात फ्राय करून आपण खायला घ्यायची, कुरकुरीत होतील. मग हे सर्व भेंड्या मॅरिनेट करून झालेल्या आहेत, कोटिंग करून झालेल्या आहेत. 5 मिनिटं जरा तसेच ठेवूया ह्या ताटांमध्ये. बघा, मी जवळून दाखवतो. आणि मग 5 मिनिटांनंतर तळायला घेऊया भेंडी फ्राय.
पहा, 5 मिनिटं झालेली आहेत. 5 मिनिटे झाल्यानंतर हे भेंडी जे आहेत आपण जे मॅरिनेट करून ठेवले होते चण्याच्या पिठामध्ये म्हणजेच बेसनामध्ये, आणि त्याच्यात मी जो काही मसाला टाकला त्याच्यानंतर हे जरा ओलसर झाले आहेत. एवढेच ओलसर आपल्याला करायचे असतात आणि मग हे आपण हे तळून खायचे असतात. चला तर मग आपण तळायला घेऊया. गॅसवरती कढई तेलासकट तापत आहे, म्हणजेच कढईमध्ये तेल टाकून आम्ही तापत ठेवली आहे. हे पहा, हे या ठिकाणी आम्ही गॅसवरती तेल तापत ठेवलेलं आहे आणि तेल बऱ्यापैकी तापलं आहे. आपण एक काम करूया, हे भेंडी आहेत ना जरा सुटसुटीत पद्धतीने या कडकडीत तेलात टाकूया. टाक हळूहळू. वाव, खूपच सुंदर. कढईत मावतील तेवढे टाकायचे. मग थोड्या वेळाने जरा आहे ना झाऱ्याच्या साहाय्याने आपण जरा ते परतून घ्यायचे, पण थोडी घाई नाही करायची, हळूहळू हळूहळू आपल्याला हे फ्राय करून बाहेर काढायचे आहेत. हे बघा, मी जवळून दाखवतो कशा प्रकारे आपण हे bhindi fry करत आहोत. गॅस जो आहे ना त्याची फ्लेम जी आहे ती मीडियम ठेवा, जेणेकरून तेलाचं तापमान जे आहे ते कंट्रोलमध्ये राहील. भेंडी मस्त प्रकारे सोनेरी रंगाच्या होत आल्या आहेत. हे बघा, भेंडी बघा किती मस्त प्रकारे फ्राय होत आहेत. आम्ही या भेंड्यांचे कोवळ्या भेंड्या होत्या म्हणून यांच्या बिया आम्ही काढल्या नाहीयेत. बघा, मी जवळून दाखवत आहे आपल्याला, खूपच छान प्रकारे कढईमध्ये भेंडी फ्राय झालेल्या आहेत. आपण जरा अजून डीप फ्राय करायचे जेणेकरून ते कुरकुरीत होतील. जर तुम्हाला जास्त कुरकुरीत नको असतील तर जेवढ्या प्रमाणात कुरकुरीत करायचे तेवढ्या प्रमाणात करून झाले का ताटामध्ये घेऊन खायचे, चविष्ट लागतात. आणि जर मीठ कमी वाटलं तर वरून शिवरलं मीठ तरी सुद्धा चालतं. हे बघा, मी बोललो ना, तेलामध्ये थोड्या थोड्या या भेंड्या ज्या आहेत ते आकुंचन पावलेल्या आहेत आणि छान प्रकारे bhindi fry झालेली आहे. आपण ह्या भेंड्या आहेत ना फ्राय झालेल्या ताटामध्ये काढून घेऊया. वाव, खूपच सुंदर झालेले आहेत. वाव, आवाज सुद्धा ऐकला का, छान असा. उर्वरित भेंड्या सुद्धा छान प्रकारे कढईमध्ये फ्राय झालेल्या आहेत आणि आपण ह्या भेंड्या सुद्धा ह्या ताटामध्ये काढून घेऊया. हे बघा, किती सुंदर लाजवाब अशा bhindi fry झालेल्या आहेत. ह्या भेंड्या कशा खायच्या ते पण मी आपल्याला सांगतो, पण सुरुवातीला या सर्व भेंड्या कढईतून बाहेर काढून घेऊया, कारण का फ्राय झाल्या आहेत ना, खायला घ्यायच्या. भेंड्यांवरती जर एक चिमटी मीठ शिवरा, जेणेकरून आपल्याला याची चव पण अजून चांगली टेस्टी लागेल. मग हा चाट मसाला जो आहे ना तो सुद्धा चांगल्या प्रकारे आपण यावरती शिवरायचा. छान अशी चव येते, अतिउत्तम अशी ह्या भेंडीची चव लागते. आणि मग नंतर हे जरा आहे ना पसरवून घ्यायचं, जरा मिक्स करून घ्यायचं. हे बघा, आम्ही बघा कसे मिक्स करत आहोत.
अशा प्रकारे मिक्स करून घ्या. छान आवाज येतोय ना कुरकुरीत भेंड्यांचा, याला म्हणतात भेंडी फ्राय. किती लाजवाब सुंदर भेंडी फ्राय, कुरकुरीत लाल लाल रंगाची दिसत आहे, खूपच सुंदर दिसत आहे ना. मी जवळून दाखवतो, हे बघा भेंडी फ्राय, बघा भेंडी फ्राय, कुरकुरीत भेंडी फ्राय, याला म्हणतात भेंडी फ्रायची रेसिपी परफेक्ट. ही रेसिपी जर आपल्याला आवडली असेल तर आपण या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला पण प्रेस करा.